नारायण गंगाराम सुर्वे महाराष्ट्रातील एक आगळे आणि लोकप्रिय मराठी कवी. त्यांना जनकवी असेही म्हटले जायचे. त्यांचा जन्म 15 ऑक्टोबर 1926 व मृत्यू 16 ऑगस्ट 2010 रोजी झाला. 1926-27मध्ये रस्त्यावरचा एक अनाथ जीव गंगाराम सुर्वे या मुंबईच्या गिरणी कामगाराने उचलून घरात आणला आणि काशीबाई सुर्वे यांनी या बाळगलेल्या पोराला स्वतःच्या मुलासारखं प्रेम दिलं आणि नारायण गंगाराम सुर्वे हे नावही दिलं. कमालीचं दारिद्र्य, अपरंपार काबाडकष्ट आणि जगण्यासाठी केलेला संघर्ष यातून नारायण सुर्वे यांचं आयुष्य चांगलंच शेकून निघालं. घरात 18 विश्वे दारिद्र्य असतानाही या नारायणाला चार अक्षरे लिहिता यावीत म्हणून गंगाराम सुर्वे यांनी नारायणाला मराठी चौथीपर्यंत शिक्षण दिलं. पुढील शिक्षण नारायण सुर्वे यांनी स्वतःच्या हिमतीवर पूर्ण केलं. सुरुवातीला भाकरीचा चतकोर मिळवण्यासाठी नारायण सुर्वे यांनी घरगडी, हॉटेलात कपबशा विसळणारा पोऱ्या, कोणाचे कुत्रे, कोणाचे मूल सांभाळणारा हरकाम्या अशी कामे केली. नंतर त्यांना मुंबई महापालिकेच्या शाळेत शिपाई म्हणून नोकरी मिळाली आणि 1961मध्ये ते शिपायाचे शिक्षक झाले आणि तेव्हापासून ते गिरणगावचे सुर्वे मास्तरही झाले. तळागाळातील साहित्यिक व कलावंतांना हक्काचे व्यासपीठ मिळवून देण्यासाठी पुणे शहरात सुर्व्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ नारायण सुर्वे कला अकादमी स्थापन करण्यात आली आहे. साहित्य क्षेत्रातील योगदानासाठी त्यांना 1998चा पद्मश्री पुरस्कारही देण्यात आला. नारायण सुर्वे यांना कुसुमाग्रज प्रतिष्ठानचा जनस्थान पुरस्कार, मध्य प्रदेश सरकारचा कबीर पुरस्कार, सोव्हिएत रशियाचा नेहरू अवॉर्ड तसेच महाराष्ट्र राज्य साहित्य व संस्कृती मंडळाचा नरसिंह मेहता पुरस्कारही देण्यात आला. आज त्यांच्या काही निवडक कविता येथे सादर करत आहे. कवितेचं नाव आहे दोन दिवस वाट पाहण्यात गेले. दोन दिवस वाट पाहण्यात गेले, दोन दुःखात गेले, हिशोब करतो आहे आता किती राहिलेत डोईवर उन्हाळे. शेकडो वेळा चंद्र आला, तारे फुलले, रात्र धुंद झाली, भाकरीचा चंद्र शोधण्यातच जिंदगी बर्बाद झाली. हे हात माझे सर्वस्व दारिद्र्याकडे गहाणच राहिले, कधी माना उंचावलेले, कधी कलम झालेले पाहिले. हरघडी अश्रू वाळवले नाहीत असे क्षणही आले, पण असेही क्षण आले तेव्हा अश्रूच मित्र होऊन सहाय्यास धावून आले.
दुनियेचा विचार हरघडी केला, दुनियेचा विचार हरघडी केला, अगा जगमय झालो. दुःख पेलावे कसे, पुन्हा जगावे कसे, याच शाळेत शिकलो. झोतभट्टीचे शिकावे पोलाद तसे आयुष्य छान शिकले. झोतभट्टीचे शिकावे पोलाद तसे आयुष्य छान शिकले. दोन दिवस वाट पाहण्यात गेले, दोन दुःखात गेले, दोन दुःखात गेले. दुसऱ्या कवितेचं नाव आहे तेव्हा एक कर. जेव्हा मी या अस्तित्व पोकळीत नसेन तेव्हा एक कर, तेव्हा एक कर, तू निशंकपणे डोळे पुस. ठीकच आहे, चार दिवस ऊर धपापेल, जीव गुदमरेल, उतू जाणारे हुंदके आवर, कढ आवर. उगीच चिरवेदनेच्या नादी लागू नकोस, उगीचच चिरवेदनेच्या नादी लागू नकोस. खुशाल खुशाल तुला आवडेल असं एक घर कर, मला स्मरून कर, हवे तर मला विस्मरून कर. कवितेचं नाव आहे आज माझ्या वेदनेला. आज माझ्या वेदनेला अर्थ नवा येत आहे आणि मेघांच्या डफावर थाप बिजली देत आहे. आज मरण आपुल्याच मरणाला भीत आहे आणि मृत्युंजयी आत्मा पुन्हा धडक देत आहे. आज शुष्क फांद्यावर बहर नवा येत आहे, भूमीच्या गर्भामधून बीज हुंकार देत आहे. आज सारे गगनथिटे नजरेला येत आहे, आज सारे गगनथिटे नजरेला येत आहे. काळोखाच्या तबकडीत सूर्य गजर देत आहे. आज तडकलेले मन एकसंध होत आहे आणि उसवलेले धागे गुंफुनिया देत आहे. आज माझ्या कोरड्या शब्दात आग येत आहे, आज माझ्या कोरड्या शब्दात आग येत आहे आणि नव्या सृजनाचे क्षितिज रुंद होत आहे, क्षितिज रुंद होत आहे. कवितेचं नाव आहे कामगार आहे मी. कामगार आहे मी, तळपती तलवार आहे. कामगार आहे मी, तळपती तलवार आहे. रोजीचा रोटीचा सवाल रोजचाच आहे. कधी फाटका बाहेर, कधी फाटकाच्या आत आहे. कामगार आहे मी, तळपती तलवार आहे. सारस्वतांनो थोडासा गुन्हा करणार आहे. थोडे राहिलेले, पाहिलेले, जोखलेले आहे. माझ्या जगाची एक गंधवेनाही त्यात आहे. माझ्या जगाची एक गंधवेनाही त्यात आहे. केव्हा चुकलो मुकलो नवे शिकलोही आहे.
जसा जगात आहे मी तसाच शब्दातही आहे. जसा जगात आहे मी तसाच शब्दातही आहे. रोटी प्यारी खरी, आणखीही काही हवे आहे. याचसाठी माझे जग राजमुद्रा घडवत आहे. इथूनच शब्दांच्या हाती फुले ठेवीत आहे. इथूनच शब्दांच्या हाती खडगे मी देत आहे. इथूनच शब्दांच्या हाती खडगे मी देत आहे. एकटा चालू नाही, युगाची ही साथ आहे. सावध अशा तुफानाची हीच सुरुवात आहे. सावध अशा तुफानाची हीच सुरुवात आहे. कामगार आहे मी, तळपती तलवार आहे. सारस्वतांनो थोडासा गुन्हा घडणार आहे. कवितेचं नाव आहे विसता विसता स्वतःला. झूट बोलून आयुष्य कुणालाही सजवता येते. झूट बोलून आयुष्य कुणालाही सजवता येते, अशी आमंत्रणे आम्हालाही आली. नाहीच असेही नाही. असे किती हंगाम शीळ घालीत गेले घरावरून. असे किती हंगाम शीळ घालीत गेले घरावरून. शब्दांनी डोळे उचलून पाहिलेच नाही असेही नाही. शास्त्र्याने दडवावा अर्थ आम्ही फक्त टाळ कुटावे. शास्त्र्याने दडवावा अर्थ आम्ही फक्त टाळ कुटावे. आयुष्याचा अनुवाद करा सांगणारे खूप नाहीत असेही नाही. असे इमान विकत घेणारी दुकाने पाड्यापाड्यावर. असे इमान विकत घेणारी दुकाने पाड्यापाड्यावर. डोकी गहाण ठेवणारे महाभाग नाहीत असेही नाही. अशा बेईमान उजेडात एक बात जपून नेताना. अशा बेईमान उजेडात एक बात जपून नेताना विसता विसता स्वतःला सावरलेच नाही असेही नाही, असेही नाही.